विधानसभा निवडणुकीत Mahayuti ने कमाल केली, पण आता महापालिका निवडणुकीच्या तयारीत शिंदे सेनेतून एक मोठा सूर ऐकू येतोय. सन्मान दिला नाही तर वेगळा निर्णय घेणार. हा सूर म्हणजे कोणाचा? होय, शिंदे सेनेतील मजबूत नेते, राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री Bharat Gogawale यांचा. शहार येथे युवा सेनेच्या कार्यक्रमात त्यांनी हे बोलून राजकीय वातावरण ढवळून निघवलं. आजच्या या विशेष बातमीत आपण पाहणार आहोत, Gogawale खरंच Mahayuti सोडून जाणार का आणि या वेगळ्या निर्णयाचा खरा अर्थ काय? चला सुरुवातीपासून समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Maharashtra राजकारणात Mahayuti हा शब्द आता काही नवीन राहिला नाही. दोन हजार बावीस साली Uddhav Thackeray यांचं सरकार पडवलं तेव्हा Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटाने भाजपसोबत हात मिळवणी केली. त्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटाची भर पडली आणि Mahayuti चा जन्म झाला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या युतीने दोनशे तीसहून अधिक जागा जिंकून कमबॅक केलं. पण या युतीत नेहमीच सन्मान आणि जागा वाटपावरून धुसफूस चालू असते. भाजप हा मोठा भाऊ असल्याने Shinde Sena आणि अजित पवार गटाला नेहमी डावलले जातो असा आरोप होतो आणि यातच Bharat Gogawale हे एक महत्वाचं नाव. रायगड जिल्ह्यातील महाडमधून चार वेळा आमदार म्हणून निवडून जिंकणारे Gogawale हे शिंदे सेनेचे मजबूत स्तंभ आहे. दोन हजार नऊ पासून ते सलग चार वेळा विधानसभेत आहेत. शिंदेच्या बंडात त्यांनी शिंदेंना साथ दिली, त्यामुळे त्यांना शिवसेना विधिमंडळ पक्ष प्रतिनिधी बनवलं गेलं. जरी सुप्रीम कोर्टाने नंतर ते बेकायदेशीर ठरवलं तरी गेल्या वर्षी ते मंत्री झाले. पण मंत्रीपद मिळेपर्यंत त्यांना खूप संघर्ष करावा लागला. रायगडच्या पालकमंत्री पदासाठीही ते आग्रही आहेत, पण भाजपकडून अदिती तटकरे यांना प्राधान्य मिळाल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. आता महापालिका निवडणुकीत पुन्हा तेच सन्मानाचा मुद्दा उपस्थित करत आहेत. राज्यात एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका रखडल्या आहेत. पुणे, मुंबई, नागपूर सारख्या मोठ्या शहरांमध्ये ही लढत होणार आहे आणि इथेच Gogawaleंचा वेगळा निर्णय हा मुद्दा उपस्थित होतोय. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहार येथे युवा सेनेने आयोजित कार्यक्रमात बोलताना मंत्री Gogawale यांनी महापालिका निवडणुकीवर मोठं विधान केलं. Bharat Gogawale म्हणाले, महापालिका निवडणुकीत भाजपसोबत Mahayuti करण्याचा आमचाही प्रयत्न आहे, पण ह्या गोष्टी सन्मानाने झाल्या तरच Mahayuti चा निर्णय होईल, अन्यथा वेगळा निर्णय होईल असं ते म्हणाले. हे बोलताना त्यांच्या शब्दातून नाराजीची झलक स्पष्ट दिसत होती. मित्रांनो, ही नाराजी फक्त बोलण्यापुरती मर्यादित नाही, ही शिंदे सेनेतल्या अनेक नेत्यांची भावना आहे.
गेल्या काही महिन्यात Gogawale यांनी दिल्लीत जाऊन भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेतली आणि राज्यातील भाजप नेतृत्वाविरोधात तक्रारी केल्या. या कार्यक्रमातच Gogawale यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांवरही जोरदार हल्लाबोल केला. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून राऊतांनी शिंदे सेनेवर टीका केली होती. त्याला उत्तर देताना Gogawale म्हणाले, लोकांना वेगवेगळ्या उपमा दिल्याशिवाय संजय राऊतांचा दिवस जात नाही. त्यांना पक्ष वाढवण्यासाठी नव्हे तर बोलण्यासाठीच ठेवलंय. राऊत बोलले नाहीत तर उद्धव ठाकरेंच्या पक्षात त्यांना ठेवणार नाहीत. त्यामुळे ते बडबड करतात आणि त्यांच्या या बडबडीमुळेच Uddhav Thackeray पक्षाची वाताहत होते. हे ऐकून उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवल्या. Bharat Gogawale पुढे म्हणाले, महापालिका निवडणुकीत Mahayuti व्हावी यासाठी योग्य निर्णय होणं गरजेचं आहे. कोणी कुणाला डावलू नये एवढीच आमची इच्छा. कार्यकर्त्यांनी आता तयारीला लागावं. पण या शब्दातून सन्मान हा शब्द किती महत्वाचा आहे हे स्पष्ट होतं. आता मुख्य प्रश्न, Gogawale खरंच Mahayuti सोडून जाणार का की हे फक्त राजकीय दबाव आहे? चला सविस्तर पाहूया आणि या रहस्याचा उलगडा करूया. सर्वप्रथम सन्मानाची भूक. शिंदे सेनेला नेहमीच लहान भाऊ म्हणून वागवलं जातंय. विधानसभेत जागा वाटपात, मंत्रिपदात किंवा आता महापालिकेतही असंच होतंय. Gogawale यांच्यासारखे नेते रायगड सारख्या महत्वाच्या जिल्ह्यातून आलेले आहेत, जिथे कोकणातील मतदारसंघ Mahayuti साठी क्रुशल आहे. जर भाजपने पुन्हा डावललं तर Gogawale वेगळा निर्णय घेऊ शकतात, म्हणजे स्वबळावर किंवा स्थानिक पातळीवर अपक्ष लढत. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत महाडमध्ये Gogawale सव्वीस हजार मतांनी जिंकले, पण ठाकरे गटाने कडवी झटापट केली. सन्मान न मिळाल्यास ते मतदारांना भाजपकडून फसवलं जातंय असा प्रचार करू शकतात. हे शिंदे सेनेतल्या इतर नेत्यांसाठीही सिग्नल आहे. उदाहरणार्थ संजय शिरसाटांसारख्या सिडकोचे पद मिळालं पण गोगावलेंना नाही. मग महापालिका निवडणुकीचा दबाव. राज्यात एकोणतीस महापालिका निवडणुका रखडल्या आहेत. भाजपने जानेवारीत स्पष्ट केलं की ते स्वबळावर लढणार, शिंदे सेनेला सोडून. हा निर्णय शिंदे सेनेला धक्का देणार आहे. Gogawale यांचं विधान याच पार्श्वभूमीवर आलंय. जर युती झाली नाही तर Shinde Sena मुंबईसारख्या शहरात ठाकरे गटाशी थेट लढेल. ते स्वतंत्र लढले तर रायगड, रत्नागिरी सारख्या भागात Mahayuti ला नुकसान होईल, पण ते शिंदे सेनेत राहूनही वेगळा निर्णय घेऊ शकतात. म्हणजे स्थानिक उमेदवारांना स्वतंत्र चिन्ह देऊन लढवणं हे भाजपला दावा आणेल. मग शिंदे सेनेतली अंतर्गत धुसफूस. शिंदे सेनेत Gogawale एकटे नाहीत. गेल्या वर्षी ते मंत्रिपदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते आणि अखेर फलोत्पादन खातं मिळालं. पण रायगड पालकमंत्री पदासाठी भाजपची रस्सीखेच चालूच आहे. Gogawale म्हणतात, मीच पालकमंत्री होणार. जर हे पद मिळालं नाही तर ते शिंदे सरकारमधून बाहेरही पडू शकतात. उदाहरणार्थ दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला त्यांनी दिल्लीत जाऊन नड्डा यांच्याकडे तक्रार केली. याचा अर्थ ते वरच्या पातळीवर दबाव आणतायत. शिंदे सेनेत असे नेते वाढले तर संपूर्ण गट हादरेल. पण दुसरीकडे विधानसभेत Mahayuti ची ताकद आहे, त्यामुळे Gogawale पूर्णपणे बाहेर पडण्याऐवजी अंदेशा देऊन फायदा घेतील. मग राजकीय फायद्याचा हिशोब. वेगळा निर्णय म्हणजे पूर्णपणे सोडणं नाही, तर रणनीती बदलणं. महापालिकेत दोन हजार सतरा मध्ये शिवसेनेने तेव्हाची एकच स्वबळावर चांगली कामगिरी केली. Gogawale आता तेच करू शकतात. कोकणातील महापालिकांमध्ये जसं अलिबाग किंवा Panvel मध्ये स्वतंत्र लढत, राऊतांवर हल्ला करून ते शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांना एकत्र करतायत. जर Mahayuti त सन्मान मिळाला तर ते राहतील, नाही तर अपक्ष होऊन भाजपला आवाहन देतील. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत कोकणात Mahayuti ला चांगलं झालं, पण आता स्थानिक पातळीवर नाराजी वाढली तर दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेसाठी धोका आहे. भाजपची भूमिका. भाजपकडून मित्र पक्षांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न होतोय का? Gogawale यांनी जूनमध्ये हे विचारलं. भाजपला एक हाती सत्ता हवी आहे म्हणून ते स्वबळावर महापालिका लढतायत, पण हे शिंदे सेनेला अस्तित्वाचा प्रश्न निर्माण करेल. Gogawale जर बाहेर पडले तर भाजपला कोकणात नुकसान होईल, जिथे Shinde Sena मजबूत आहे. मित्रांनो, भरत Gogawale यांची ही धमकी Mahayuti ला हादरवणारी आहे का, की फक्त एक राजकीय खेळ? सन्मानाच्या या लढ्यात Shinde Sena किती टिकेल हे पाहणं रोमांचक असेल. पण एक गोष्ट नक्की, महाराष्ट्राचं राजकारण कधी शांत राहत नाही. तुम्हाला काय वाटतं, Gogawale वेगळे होणार का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.